अभिनेता shashank ketkar सध्या स्टार प्रवाहावरील muramba या मालिकेत काम करतोय. त्याच्या अक्षय या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. कलाकारांच्या भूमिकांसोबतच चर्चा असते ते त्यांच्या वैयक्तिक आयुष्याची. शशांक त्याच्या वैयक्तिक आयुष्यातल्या गोष्टी सोशल मीडियावर फार कमी वेळा शेअर करत असतो. अजून सुद्धा त्याने त्याचा लेक ऋग्वेदचा चेहरा रिव्हील केला नाहीये. तर आता सोशल मीडियावर त्याने त्याच्या घराची सफर शेअर केली आहे. अनेकांनी त्याच्या व्हिडिओवर कमेंट्स केल्या आहेत. या घरातील साधेपणाचं कौतुक होत आहे. शशांकला प्रसिद्धी मिळाली ते झी मराठीवरील होणार सून मी या घरची या मालिकेमुळे. त्यानंतर अनेक मालिकांमध्ये काम करत त्याने आपलं मनोरंजन केलंय. तर सध्या त्याची muramba या मालिकेतली अक्षय ही भूमिका चाहत्यांना आवडतीये. तुम्हाला शशांकच्या घराची सफर आवडली काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.